Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव दोन हजार चोवीस, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे तेवीस, चोवीस, पंचवीस फेब्रुवारी पर्यंत. तर वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
तरुणांच्या मनावर राज्य करणारे मोबाईल दुकान कोणते असे विचारल्यानंतर सर्वात आधी नाव येते ते S S mobile. S S मोबाईलने काही दिवसातच मोठे ध्येय गाठत प्रत्येक मोठ्या शहरात आपली नवीन शाखा स्थापन केली आहे. त्याच अनुषंगाने बावीस फेब्रुवारी रोजी नांदगाव शहरात देखील एस एस मोबाईलच्या नवीन शाखेचं उद्घाटन होत आहे. या ठिकाणी ग्राहकांना मोबाईल ॲक्सेसरीज व एल ई डी आदी वस्तूवर आकर्षक सूट मिळणार आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी एस एस मोबाईलसाठी मोबाईल मोठी होळी येथे एक वेळ आवश्यक भेट द्यावी.
नमस्कार, मी किरण काळे, पत्रकार, PrabandhBhumi Maharashtra News. आपल्या नांदगावमध्ये भारतातील पाच नंबरची एस एस मोबाईल कंपनी याची भव्य अ, शाखा उद्घाटन बावीस तारखेला सुरू होत आहे आणि त्या अ, शाखे उद्घाटना संदर्भात कोणकोणते ऑफर्स आहे हे आपण अ, आपले मोबाईल शॉपीचे रोहित चौधरी आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, काय काय ऑफर्स आपल्या शॉपीमध्ये उपलब्ध होणार आहे ग्राहकांसाठी?
नमस्कार, मी रोहित चौधरी. येत्या बावीस तारखेला आपल्या एस एस मोबाईल नांदगाव या शाखेचा भव्य शुभारंभ होत आहे. या शुभारंभानिमित्त आपण भरपूर साऱ्या ऑफर्स आणल्या आहेत, तर त्यातल्या मी काही हायलाईट सांगतो. आपल्याकडे एक मोबाईल खरेदी केल्यानंतर मिळणारे तीन फायदे एका मोबाईलवर, प्लस ऍक्सेसरीजवर आपण देतोय पंच्याहत्तर टक्के पर्यंतचा डिस्काउंट आणि कोणताही स्मार्ट टीव्ही खरेदी करा आणि मिळवा साऊंड बार सहा हजार किमतीचा, त्यासोबत अगदी फ्री. त्या अशा भरपूर ऑफरसाठी एकदा नक्की भेट द्या एस एस मोबाईल नांदगाव.
पत्रकार, PrabandhBhumi Maharashtra News. आपल्या नांदगावमध्ये भारतातील पाच नंबरची एस एस मोबाईल कंपनी याची भव्य अ, शाखा उद्घाटन बावीस तारखेला सुरू होत आहे आणि त्या अ, शाखे उद्घाटना संदर्भात कोणकोणते ऑफर्स आहे हे आपण अ, आपले मोबाईल शॉपीचे रोहित चौधरी आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, काय काय ऑफर्स आपल्या शॉपीमध्ये उपलब्ध होणार आहे ग्राहकांसाठी?
नमस्कार, मी रोहित चौधरी. येत्या बावीस तारखेला आपल्या एस एस मोबाईल नांदगाव या शाखेचा भव्य शुभारंभ होत आहे. या शुभारंभानिमित्त आपण भरपूर साऱ्या ऑफर्स आणल्या आहेत, तर त्यातल्या मी काही हायलाईट सांगतो. आपल्याकडे एक मोबाईल खरेदी केल्यानंतर मिळणारे तीन फायदे एका मोबाईलवर, प्लस ॲक्सेसरीजवर आपण देतोय पंच्याहत्तर टक्केपर्यंतचा डिस्काउंट आणि कोणताही स्मार्ट टीव्ही खरेदी करा आणि मिळवा साऊंड बार सहा हजार किमतीचा, त्यासोबत अगदी फ्री.
त्या अशा भरपूर ऑफरसाठी एकदा नक्की भेट द्या एस एस मोबाईल नांदगाव.
पैसे ना पैसे घेतले.